ॐ राम कृष्ण हरि.
ज्ञान विज्ञान योग अध्याय सात भाग आठ. स्वामी भक्त हो, या आधीच्या भागामध्ये आपण पाहिलं की माया नदी ही कशी दैवी आहे, पण ती तरून जायला अतिशय अवघड आहे. हे संपूर्ण माया नदीचं वर्णन झाल्यानंतर एका महत्त्वाच्या विषयावर आणि मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत, तो म्हणजे भगवंतांनी या अध्यायात जे भक्तांचे चार प्रकार सांगितलेले आहेत ते. माया नदीचं वर्णन झाल्यानंतर भगवंत सांगतात की जे मायेने नष्ट झालेले आहेत, दुष्कर्मी, मूर्ख, अधम असे जे लोक आहेत, मायेमुळे त्यांचं स्वस्वरूपाचं ज्ञान नष्ट झालेलं आहे. या मायेचा पडदा मध्ये आल्यामुळे ते काही वेळेला आसुरी मार्गाचा अवलंब करतात, भगवंताला शरण जात नाहीत आणि त्यामुळे त्यांना भगवंत प्राप्ती किंवा परमात्म्याच्या स्वस्वरूपाला जाऊन मिळणं हे कधीही शक्य होत नाही. या ठिकाणी स्वामी सांगतात, अन्य जे बहुत तया ते निभ्रांत, लागलेसे भूत अहंतेचे, म्हणोनिया तया नाही आत्मज्ञान, झाले विस्मरण स्वरूपाचे. आपल्या आजूबाजूला सुद्धा आपण अनेक मंडळी अशी बघतो की अहंतेचे भूत हा शब्द जो वापरलाय स्वामींनी, किती चपखल लागू आहे. अहंतेचं भूत, अहंकाराचा वारा न लागो राजसा, असं संत नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे. या अहंतेचं भूक भूत लागल्या कारणाने आत्मज्ञानाचं विस्मरण होतं, स्वस्वरूपी पोचण्याची आसच लागत नाही. मग नियमाच्या वस्त्राचेही भान नुरे तया जाणतीये वेळी. कुठल्याच स्वरूपाने आता त्यांना नियमरूप वस्त्राची आठवण राहत नाही. हे नियमरूपी आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रगती करण्यासाठी नियम पाहिजेत, डिसिप्लिन ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण म्हणतो, शिस्त पाहिजे. यम नियम आपल्याकडे सांगितलेले आहेत. या यम नियमांचं पालन करणंही त्यांना आठवण राहत नाही आणि त्यामुळे अधोगतीचीही त्यांना लाज वाटत नाही. वेद ज्या गोष्टी करू नको म्हणत असतात त्या गोष्टी हे करत असतात. याचाच अर्थ असा की करू नये ऐसे जे जे म्हणे वेद, वागती स्वच्छंद करोनी ते. आपल्या मनाला येईल तसं वागावं.
वर्तणुकीचेही काही नियम ठरवून दिलेत आपल्या शास्त्रांनी, ते सुद्धा ते कधी बघत नाहीत, पाळत नाहीत. आणि करतात काय, तर इंद्रियरूपी गावाच्या राजरस्त्यावर ममत्व आणि माझेपणा, मी मी अशी बडबड करत राहतात. सगळ्या विकारांचे समुदाय एकत्र करत राहतात. हे विकारांचे समुदाय हे कशामुळे येतात? ममत्वामुळे येतात. माझी अटॅचमेंट आहे या सगळ्याशी, ममत्व आहे. आणि माझेपणा म्हणजे माझा इगो आहे, मी केलं ह्या, यामुळे या विकारांचे समुदाय गोळा करत राहतात. त्यामुळे काय होतं, दुःख आणि शोकाचे घाव त्यांच्यावर बसत असतात. त्यांना कळत नाही की हे घाव माझ्यावर का बसतायत, तर माझ्या अहंतेमुळे, माझ्या ममत्वामुळे, माझ्या मीमीपणामुळे हे घाव बसतायत. तरीही त्यांना ते कळत नाही, आठवणच राहत नाही की हे सगळं मायेमुळे चाललेलं आहे. इंद्रिय ग्रामाच्या राजमार्गी देख कामक्रोधादिक मेळवोनी, अहम ममत्वाची व्यर्थ बडबड, कैसी ते उदंड चालविती, दुःख शोकादिक करीती आघात, तयाची तो खंत नसे मनी. काय हे कारण काय आहे? हे सगळं सांगायचं कारण काय आहे? भगवंत म्हणतात, सांगावया येथे कारण ते हेच की ते झाले साच मायाग्रस्त, मायेनी ग्रासले गेलेले आहेत, म्हणून हे सगळं घडून आलेलं आहे. म्हणून येथे मुकले सर्वथा, आता ऐक कथा मदभक्तांची. असे जे मायेने ग्रासलेले लोक आहेत ते भगवंताला कधीही प्राप्त होत नाहीत. हे सांगितल्यानंतर आपल्या मनात साहजिकच प्रश्न येतो, मग भगवंताला भजणारे कोण असतात? भक्त जे आहेत ते कशा प्रकारचे आहेत? हा प्रश्न मनामध्ये येतो. त्याचं लगेच उत्तर या अध्यायामध्ये चार प्रकारचे भक्त सांगून भगवंतांनी दिलेलं आहे. म्हणून येथे मुकले सर्वथा, आता ऐक कथा मदभक्ताची. आता मी सांगतो माझे भक्त कसे असतात. ज्यांनी आत्महित केले वृद्धिंगत, ऐसे माझे भक्त चतुर्विध. चार प्रकारचे भक्त भगवंतांनी सांगितलेले आहेत. हे मायेने ग्रासलेले जे मूढ आणि आसुरी भाव स्वतःच्या मनामध्ये जे राखून आहेत, अहंतेच्या भूताचा ज्यांच्यामध्ये संचार झालेला आहे किंवा नियमांच्या वस्त्रांचं पालन ते करत नाही आहेत, त्यामुळे ते भान राहिलेलं नाही नियमांचं त्यांना, आणि अहम ममत्वाची व्यर्थ बडबड जे करतायत हे लोक कधीही प्राप्त होत नाहीत भगवंताला. मग चार प्रकारचे भक्त सांगितले आहेत, कथा मदभक्तांची असं करून आता भगवंत सांगतायत. पहिला तो आर्त जिज्ञासू तो दुजा, यत्नशील तिजा परमार्थी. अर्जुना संपूर्ण ज्ञानाचे निधान, चौथा तो जाण भक्त माझा.
आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय चार प्रकारचे भक्त. त्याच्यातला आर्त भक्त हा पहिला, दुसरा आहे जिज्ञासू, तिसरा आहे अर्थार्थी आणि चौथा आहे ज्ञानी भक्त. चार प्रकारचे भक्त त्यांनी सांगितलेत. याचं वर्णनही खालती लगेच त्यांनी दिलेलं आहे. कसे आहेत आता हे चार भक्त, त्याचं वर्णन करताना स्वामी सांगतात, कष्टता संसारी व्हावे दुःख मुक्त, म्हणून तो आर्त भजे माते. आर्त म्हणजे ज्याच्या मनामध्ये आर्तता दाटून आलेली आहे तो आर्त भक्त. पीडा झाली आहे त्याला, संसाराचा त्रास झालेला आहे, प्रपंचामध्ये अनेक घाव बसलेले दुःखाचे, शोकाचे, संकटांचे, अडचणींचे. अशा वेळेला जो या सगळ्यांनी पोळलेला आहे, त्रासलेला आहे, पिडलेला आहे, दुःखी झालेला आहे, तो जो आहे आणि तो त्याला दुःख मुक्त व्हायचंय आता, म्हणून तो जो भक्ती करतो आहे तो आर्त. आर्ततेनी, आर्तता त्याच्यामध्ये आहे, कष्टाने पोळलेला आहे संसाराच्या, आणि त्या पीडेच्या निमित्ताने तो भक्ती करतोय, तो आहे आर्त. भजे माते पार्था जिज्ञासू तो जाण, व्हावे माझे ज्ञान म्हणून या. आता जिज्ञासू या शब्दावरनं आपल्याला लक्षातच येतं की जिज्ञासू भक्त नेमका कसा असेल. हा जो जिज्ञासू भक्त आहे त्याच्याकडे जाणण्याची इच्छा आहे. भगवंताचं नेमकं स्वरूप काय आहे, परमात्म्याचं स्वरूप काय आहे, ते जाणून घ्यायची ज्याला इच्छा, जे जाणण्यासाठी भक्ती करतो की या भक्तीतनं, माझ्या या भक्तीतनं मला भगवंताचं स्वरूप जाणून घेता येईल, हे ज्याला वाटतं तो आहे आपला जिज्ञासू भक्त. हा दुसरा भक्ताचा प्रकार त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. पहिला झाला तो आपण पाहिला आर्त भक्त, दुसरा झाला तो आपण पाहिला जिज्ञासू भक्त. आता जो तिसरा आपण बघणार आहोत तो आहे अर्थार्थी भक्त. अर्थार्थी, अर्थाचा अर्थ प्राप्तीची इच्छा करणारा जो आहे तो झाला अर्थार्थी भक्त. काहीतरी प्राप्ती मला या भक्तीतनं व्हावी, काहीतरी हेतू ठेवून किंवा काहीतरी लोभ, लाभ, काहीतरी अर्थप्राप्ती व्हावी यासाठीची जी इच्छा करून भक्ती करणारा जो आहे त्याला आपण अर्थार्थी भक्त म्हणतो. स्वामी त्याला म्हणतात, तिजा जो अर्थार्थी करी माझी भक्ती, लक्षुनिया प्राप्ती परमार्थाची. मला परमार्थाची प्राप्ती करायची आहे आणि या उद्देशाने लक्षुनिया, या उद्देशाने ज्याला भक्ती करायची आहे तो आहे अर्थार्थी भक्त. आणि आता चौथा जो भक्ताचा प्रकार सांगितलेला आहे तो आहे ज्ञानी भक्त. हा भक्ताचा जो प्रकार आहे तो सर्वात भगवंताला आवडणारा प्रकार आहे. ज्ञानी भक्त हा भगवंताच्या अत्यंत जवळचा असा भक्त आहे असं भगवंत स्वतःच सांगतात, ते आपण बघणारच आहोत. तो कसा आहे आता ज्ञानी भक्त कसा सांगितलेला आहे? ज्ञानी भक्ताचं वर्णन करताना सांगितलेलं आहे की मग स्वभावेची चौथियाच्या ठाई कर्तव्य ते काही उरेचिना. हा जो ज्ञानी भक्त सांगितलेला आहे चौथ्या, त्याच्या ठिकाणी कर्तव्य असं काही उरलेलंच नाहीये, तो ज्ञानी भक्त आहे. कारण ज्ञानाचाच प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. त्याच्या मनामध्ये द्वैत म्हणजे भक्त आणि देव यांच्यामधला जो भेद आहे, द्वैत आहे, ते उरलेलंच नाहीये. आणि द्वैत अद्वैताचाही अंधार दूर झालेला ज्याचा आहे तो हा ज्ञानी भक्त आहे. भेदाचा काळोख नाही तया, ज्ञानाचा प्रकाश म्हणून या देख, भेदाचा काळोख नाही तया. भेदाचा काळोखच उरलेला नाहीये, कारण ज्ञानाचा प्रकाश पडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुढचं जे वाक्य आहे, तया झाली प्राप्ती सायुज्याची साच, होवोनिया मीच भजे माते. सायुज्य हं, हा एक महत्त्वाचा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. सायुज्य ही एक प्रकारची मुक्ती आहे. चार प्रकारच्या मुक्ती आपल्याकडे सांगितलेल्या आहेत. पहिली आहे सलोकता, समीपता, तिसरी आहे सरूपता आणि सायुज्यता. हं? सलोकता म्हणजे काय? आता परमेश्वराच्या स्वस्वरूपाचं ज्ञान घेऊन त्याच्यामध्येच लीन होणं, या प्रक्रियेमधल्या ज्या या मुक्तीचे प्रकार आहेत ते या चार आहेत परमात्म्याचा अनुभव घेण्याच्या. त्याच्यामध्ये सलोकता ही जी मुक्ती आहे ती म्हणजे काय, तर देवाच्या सलोक इष्टदेवतेच्या लोकामध्ये जाऊन राहणे. सलोक, हं, लोक म्हणजे जागा, त्या जागेमध्ये त्याच्या त्या आपण आजच्या भाषेत म्हणला तर त्याच्या एरियामध्ये जाऊन राहणे, इष्टदेवतेच्या लोकामध्ये जाऊन राहणे, याला सलोकता मुक्ती असं म्हणतात.
समीपता, समीप या शब्दाच्या शब्दावरनं आपल्याला लक्षात येतं जवळ, आपल्या इष्ट अशा देवतेच्या, भगवंताच्या नित्य जवळ राहणं, नित्य त्याच्या सानिध्यात राहणं, हं म्हणजे समीपता मुक्ती आहे. स्वरूपता, इष्ट देवतेचंच रूप त्या भक्ताला प्राप्त होणं, म्हणजे तो आणि भक्त यांच्यातला अभेद दाखवलेला आहे. इष्ट देवतेचं रूपच त्याला प्राप्त होतं, त्याला म्हणतात स्वरूपता मुक्ती. आणि सायुज्यता, युज याचा अर्थ आहे संस्कृतच्या या धातूचा जोडणे जाणं. जोडलं गेलंय परमेश्वराशी, आत्मस्वरूपाशी पूर्णपणे एकरूप झालंय, जोडला गेलाय, आत्मस्वरूपातच तो विलीन झालेला आहे आणि त्याच्यात विलीन होऊनच त्याने त्या परमात्म्याचा अनुभव घेतलाय. आता द्वैत अद्वैताच्या पलीकडची ही पातळी आहे सायुज्यता मुक्ती. त्याच्या आत्मस्वरूपात इतकं एकरूप झालंय की स्वतः जीवानी जीव त्याच्यात विलीन झालेला आहे, एकच परमात्मा तो अनुभवता येतोय त्याला, कधीही वेगळेपणा नाहीच. याला आपण म्हणतो सायुज्य मुक्ती. ज्ञानी भक्ताचं वर्णन करताना सायुज्य मुक्ती सांगितलेली आहे आणि त्या ठिकाणी असं म्हटलंय की ज्ञानी भक्त जो आहे त्याचं वर्णन करायला मला फार मोठं कौतुक वाटतंय असं या ठिकाणी भगवंत म्हणतात. ज्याप्रमाणे वारा आकाशात विरला म्हणजे त्याचं वारा पण हे काही वेगळं शिल्लक राहत नाही, तसा ज्ञानी हा माझ्याबरोबर ऐक्य झालं, भगवंताबरोबर ज्याचं ऐक्य झालं की त्याची भक्त ही प्रतिज्ञा जात नाही. म्हणजे काय, तर मद्रूप तो ज्ञानी तैसा इतराते भक्त ऐसा वाटे देहाकारे. देहाकारे तो भक्तच वाटतोय, बाहेरनं तो भक्त वाटतच आहे, पण जैसा होता वायू आकाशी विलीन नुरे वायू पण वेगळे ते, वायू पण त्याचं वेगळं मिळतच नाही. आता तैसाची मिळे मद्रूपी संपूर्ण मग भक्तपण उरे कोठे. मलाच तो पूर्णपणे माझ्याकडे ब भेट मिळालेला आहे पूर्णपणे, तर आता त्याचं भक्तपण वेगळं कुठे राहिलं, भिन्न कुठे राहिला, नाहीच राहिला तो भिन्न, माझ्यामध्येच तो गेलेला आहे, पूर्णपणे स्वस्वरूपी तो होऊन गेलेला आहे. त्यामुळे ज्ञानी पुरुष शारीरिक क्रिया करत असतो, म्हणजे भजन पूजन, तेव्हा तो भक्तासारखा दिसतोच, बरोबर आहे, कारण बाह्य आकारात तो भजन पूजन करतोय, पण त्याचा जो आतला अनुभव आहे ना, त्या अंगाने जर आपण पाहिलं तर तो पूर्णपणे मद्रूप झालेला आहे.
तैसा करी जेव्हा कर्मे शारीरिक भक्त ऐसा देख गमे तेव्हा, बरोबर आहे, तेव्हा तो भक्त दिसतोय शारीरिक कर्म करताना किंवा देवाची पूजा करतोय. परी धनंजया स्वानी स्वानुभूती योगे होय तो निजांगे मद्रूपची. जेव्हा आपण असं बघतो की तो अनुभवाच्या अंगाने बघितलं तर मात्र त्याला आपल्याला तो मद्रूप म्हणजे भगवंतालाच रूप, त्याच्यामध्येच तो रूप त्याचं मिळून गेलेलं आहे असं आपल्याला दिसतं. हे ज्ञानी भक्ताचं उदाहरण सांगितलेलं आहे. परी धनंजया स्वानुभूती योगे होय तो निजांगे मद्रूपजी. स्वानुभूती याचा अर्थ काय? स्वानुभूती म्हणजे आत्मस्वरूपाचा त्याला अनुभव आलेला आहे, त्यामुळे तो मद्रूप झालेला आहे. असा जेव्हा जीवा पलीकडे स्वस्वरूपाची खूण तिथे आकळोन वावरेजो, त्याला आता हे सगळं माहिती आहे की ज्ञानाचा उदय झालेला आहे, त्यामुळे जीवाच्या पलीकडच्या खुणेच्या ठिकाणी हा प्राप्त झालेला आहे. जी स्वरूपाची खूण आहे, आत्मस्वरूपाचा अनुभव आहे. आकळोन याचा अर्थ समजून, कळलेलं आहे त्याला ही खूण, जाणवलेली आहे ही खूण त्याला, आणि तशा रीतीने तो वावरतोय, म्हणजे आता व्यवहार करतो आहे. पार्था देहाधारी असे तो म्हणून काय मजहून भिन्न होय. तो देहधारी आहे भक्त, तो जो ज्ञानी भक्त आहे तो देहधारी आहे, परंतु देह धारण करताना बाकी सगळे व्यवहार तो करत आहे, भक्तीचा व्यवहार तो करत आहे, देहाचं वेगळेपण आहे, पण तरीसुद्धा मजहून काय भिन्न होय, तो माझ्यापासनं काही खरोखर वेगळा आहे का? नाहीच, मी आणि तो एकच आहोत. हे ज्ञानी भक्ताचं लक्षण आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे.